नमस्कार बे पोट्यो. एक गौरव मालक म्हणून एक अंध विद्यार्थी आहे, शिकून मोठा झाला, पण आजपर्यंत त्याने अनेक न्यूज चॅनलमध्ये काम केलं आणि सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाले न्याय द्यायचं काम त्यानं आपल्या पत्रकारितेतून केलं. आणि एखादा अंध व्यक्तीसुद्धा पत्रकार होऊ शकते, त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गौरव मालक आहे. आणि या गौरव मालकनं आता आपला एक नवीन आयुष्याचा प्रवास सुरू केला. त्यानं आता नुकतंच एक गौरव मराठी नावाचं एक डिजिटल न्यूज पोर्टल चालू केलं आहे. त्याच्या न्यूज पोर्टलला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्याच्या न्यूज पोर्टलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कारण ठीक आहे, एखाद्या दिव्यांग व्यक्तीनं, ठीक आहे, ज्याला डोळ्यानं दिसत नाही, तो व्यक्ती असं पत्रकारितेत एवढं मोठं पाऊल उचलू शकते आणि स्वतःचं एक चॅनल उघडू शकते, हे खरंच वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. मी त्याला त्याच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.